नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. उपवासाचे मुळमुळीत पदार्थ खाऊन तोंडाची चव गेली असेल तर झणझणीत ठेचा ही रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बटाट्याचा ठेचा आपण करणार आहोत. अगदी झटपट होतो आणि इतका चविष्ट होतो ना, तुम्ही बघितल्या बघितल्या कराल. यासाठी काय करायचं, तव्यावरती मिरच्या टाकायच्या आणि त्या छान भाजून घ्यायच्या. तव्यावरती मिरच्या टाकून मी 2 मिनिटं झाकण ठेवलं, म्हणजे मिरचीला वाफ लागते आणि त्यानंतर झाकण काढून मिरच्या चांगल्या भाजून घेतल्या. जास्तही भाजायच्या नाही, नाहीतर त्या वातडल्यासारख्या होतात. मऊ ठेचा पाहिजे असेल तर मिरच्या थोड्याशा कमी भाजायच्या आणि नंतर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि या मिरच्या आपण ठेचून घ्यायच्या. बघा अशा पद्धतीनं मिरच्या थोड्याशा भाजून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि या मिरच्या आता खलबत्त्याच्या साहाय्याने ठेचून घेते आहे. मी इथे पोपटी मिरच्या वापरलेल्या आहेत. या जास्त तिखट नसतात त्यामुळे मी जास्त घेतलेल्या आहेत. तुम्ही जर तिखट मिरची घेणार असाल तर मिरची कमी घ्या. मीठ टाकल्यामुळे मिरची पटकन बारीक होते म्हणून मीठ टाकून मिरची बारीक करायची. मिरची बारीक करून झाल्यानंतर आता आपण ती कडेला करूया. म्हणजे बघा मधनं जागा केलेली आहे, मिरच्या कडेला केलेल्या आहेत. आता याच्यामध्ये मी चमचाभर तेल टाकणार आहे. मिरच्या लवकर बारीक व्हाव्यात म्हणून आधी तेल टाकलं नाही, आधी नुसत्याच मिरच्या भाजून घेतल्या, त्या बारीक केल्या आणि नंतर आपण तेल टाकलेलं आहे. तेल मिरचीमध्ये मिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये उकडलेला बटाटा टाकणार आहोत. 2 मध्यम साईजचे बटाटे मी उकडून घेतले आणि साल काढून ते बारीक चिरून घेतलेले आहेत. ते बटाटे आता आपण टाकूया आणि चांगले मिक्स करूया. मीठ आपण आधीच टाकलेलं आहे, त्यामुळे आता आपण बटाटा मिक्स करून त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. बस, बाकी काहीच टाकायचं नाही आपल्याला. आणि इथे बघा मी लोखंडी तवा वापरलेला आहे. लोखंडी तवा किंवा लोखंडी कढई वापरायची, याने या ठेच्याची चव अजूनच वाढते. आता शेंगदाण्याचा कूट मी टाकून घेते याच्यामध्ये. थोडासा जाडसरच शेंगदाण्याचा कूट टाकायचा, म्हणजे ठेचा खाताना आहे ना छान लागतो. बटाटा आपण परतून घेतल्यानंतर एक चमचाभर शेंगदाण्याचा कूट मी याच्यामध्ये टाकलेला आहे. बटाटा चांगला बारीक करून घेतलेला आहे. मोठ्या मोठ्या फोडी ठेवायच्या नाहीत. ठेचा म्हटलं की कसं बटाटा बारीकच हवा. चमचाभर शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. जाडसर शेंगदाण्याचा कूट करायचा, म्हणजे ठेचा खाताना आहे ना शेंगदाण्याचा कूट खूप छान लागतो. दाताखाली शेंगदाण्याचे दाणे येतात आणि ते खूप छान लागतात. आता शेंगदाण्याचा कूट आपण बटाट्यामध्ये चांगला मिक्स करूया आणि ठेचा तयार होऊन जाईल. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर अगदी 5 ते 6 सेकंद मी हा बटाटा परतून घेतला, शेंगदाण्याचा कूट मिक्स केला आणि मस्त झणझणीत गरमागरम बटाट्याचा ठेचा तयार झालेला आहे, तोही उपवासाचा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवा, तोंडाला चवच येते अगदी. या ठेच्याबरोबर खाण्यासाठी मी उपवासाची भाकरी सुद्धा केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता ठेचा दिसायलाच इतका अप्रतिम दिसतो आहे, खायला किती भन्नाट लागत असेल. त्याचबरोबर मस्त मऊसूत टम्म फुगणारी उपवासाची भाकरी सुद्धा आपल्याला करायची आहे.
ही भाकरी कशी केली मी, याच्यासाठी कोणतं कोणतं साहित्य घेतलं याची रेसिपी शेअर केलेली आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही नक्की जाऊन बघा. वरईची भाकरी आहे ही, पण बघा किती छान टम्म फुगलेली आहे आणि मऊसूत होते, दिवसभर मऊ राहते, अजिबात कडक होत नाही. याची रेसिपी तुम्ही आपल्या चॅनलवरती नक्की बघा. आता आपण भाकरीबरोबर हा गरमागरम झणझणीत ठेचा घेऊया आणि याच्यावरती ताव मारूया. उपवासाला असे पदार्थ खाल्ले ना की तोंडाला चवच येते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बटाट्याचा ठेचा करा. आणि ही रेसिपी कशी वाटली, तुम्हाला आवडली आहे का? तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुलच विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा उपवासाच्या बटाट्याच्या ठेच्याची अगदी अप्रतिम रेसिपी मिळेल. अशीच मस्त रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.